पवनचे पप्पा, तुम्ही सांगीतलेल माझं एक पण काम करना.
काय झालं? काय काम केलं नाही तुझं? तुझी काम कर म्हणाल तिथं करतोय, आणखी काय पाहिजे तुला?
तुम्ही माझं काय सुद्धा ऐकना का तस करता?
कोण म्हणलं ऐकत नाही?
मग काय, मी चालली आता.
सगळं काय? अगं पण काय झालं?
तेल मीठ आण म्हणलं आणून नाव, चटणी आणून नाव, कशाने करायचं?
अगं काल तर तेलाचा डबा आणलायस की.
होय, त्याला डबा आणलाय. कुठं आणलंय दाखवा वर कुठं.
अ, का लागली येड्यावणी करायला? का टाकून बिकून दिलं तेल मग?
नाही हो, आणलाच नाही, तिथे ठेवून आला.
मग काय झालं?
चाल, मी निघून जाते आता, जावा.
बर बर राहू दे. अगं जा, गेली तर जा, तुझ्यासारख्या छप्पन आणेल मी. तू काय लागली मला सांगायला?
अहो तुम्हाला एक सांभाळणं होईना, पंचावन्न कधीच सांभाळायचं तुम्ही.
हा, बर बर राहू दे, तुला सांभाळतो चांगलं. काय कमी? तेल मीठ कमी ना फक्त. जाऊ दे, दहा पुढं आणतो, तू कशाला टेन्शन घेती?
मग आधीच असं म्हणलं असं एवढं वाढलं असतं का?
बर, सॉरी अर्पिता.
असं जरा असं बायकून दा धाक लावावं लागतं तेव्हा नवरं ताळ्यावर येते, तर आता लय वळा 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 करते तर.